मेगा स्टोअर आहे, त्या ठिकाणी व्हिजिट ते करू शकतात.
ऑनलाईनच्या माध्यमातून कसा व्यवसाय करायचा?
याच्यामध्ये सर ऑलरेडी ऑनलाईन सिस्टम खूप मोठी आहे. जसे आज अमेझॉन, फ्लिपकार्ट ह्या ज्या ऑर्गनायझेशन आज वर्ल्ड वाईड लीड करत आहेत, त्याच पद्धतीने प्रत्युष आज हिंदुस्थानामध्ये सगळीकडे लीड करत आहे. आणि इझिली म्हणजे याच्यामध्ये खूप क्रिटिकल असं काही नाही आहे. इझिली कुठलीही व्यक्ती, ज्याचं शिक्षण नाही ती व्यक्ती या बिझनेसमध्ये इझिली काम करू शकते.
ऑनलाईन कंपनीवरती घरी बसून आपल्यासारख्या महिला या ठिकाणी दोन पैसे कमवत आहेत. पहिल्या ठिकाणी जिल्ह्यातून महिला आलेल्या होत्या. किती इन्कम घेतात आणि किती महिला या ठिकाणी आहेत?
ह्यामध्ये खूपच लेडीज लोक घरबसल्या इन्कम घेऊ शकतात. मी स्वतः 25 ते 26 हजार रुपये इन्कम घेते महिन्याचा. माझं सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की जे काही महिला घराच्या बाहेर पडू नाही शकतात ते घरातूनच बसून pratyush udyog घेऊ शकता आणि घरामध्येच आपण स्टार्टिंग करू शकता, कमी याच्यामधून सुरुवात करू शकता. मला फक्त सगळ्यांना एकच उद्देश द्यायचा आहे की घरोघरी हा व्यवसाय जायला पाहिजे. बस एवढंच माझी विनंती सगळ्यांना की सगळ्या घर बसल्या बेरोजगारी राहू नका आणि काही तरी.